अर्धा तास तरी होणार आहे की नाही? म्हणजे आम्ही सकाळपासून होतो, मग थांबायचं की नाही थांबायचं? शेतकऱ्यांचं भाषण ऐकू, पण भोजन न करता आम्ही मुद्दाम थांबलो की लक्षवेधी महत्वाची होती. उपसा जलसिंचन योजनेमध्ये 131 याची कर्जमुक्तीचा विषय लक्षवेधीचा महत्वाचा होता. लक्षवेधी घेणार नाही, पण पुढचं कामकाज घेणार आहात की नाही एवढं तरी सांगून ठेवा.
आपण आता लक्षवेधी उद्याच्या विशेष सत्रामध्ये घेतलेल्या आहेत आणि या 293च्या विरोधी पक्षाच्या प्रस्तावासाठी 4 तासाची वेळ दिलेली आहे. आता 4 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंतची वेळ आपण दिलेली आहे. 4 तास ते कामकाज होईल, त्यानंतर पुढे कामकाज आपण अध्यक्षांच्या ह्यांनी वाढवूयात. आपण करूयात ना मुनगंटीवार साहेब, करूयात आपण ते.
नाना पटोले साहेब म्हणाले की एखादा मंत्री असं म्हणू शकत नाही मी मागणी करते, ते सरकार आहे. तसं तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही का असं विचार करता की मी अध्यक्षांना विचारेन?
4 तासाची चर्चा आता आपण सुरू करतोय.
नाही, मग नाही सांगून द्या ना, त्याच्यापेक्षा अर्धा तास घेऊ नका, 4 तास नाही 8 तास आपण ही चर्चा करू, त्याच्यावरही भाषण देऊ ना. पण आता तुम्ही स्पष्ट सांगा, नाही तर मग पुन्हा व्यपगत करून टाकता.
नाही, व्यपगत होणार नाही.
उद्या घ्या अर्धा तास.
ज्यांच्या अर्ध्या तास चर्चा आजच्या कार्यपत्रिकेवर दर्शवलेल्या आहेत त्या व्यपगत होणार नाही. त्या जर आज त्या कामकाजात नाही झाल्या तर त्या पुढे घेण्यात येतील. आजच्या चर्चेसाठी 4 तासाचा वेळ देण्यात आलेला आहे. जर सर्व सदस्यांची अनुमती असेल तर तो वेळ सुद्धा वाढवण्यात येईल. आपली सरकारची चर्चा करायची तयारी आहे. रात्र किती झाली तरी चर्चा करू.